हाय, हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत पुन्हा एकदा Anagha's Daily Nest हे आपल्या मराठी चॅनलमध्ये. पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायला खरंच खूप आनंद होत आहे. हल्लीची चालत असलेली कन्सिस्टन्सी आपल्या व्लॉगची हे खरंच एक छान असं काय म्हणू शकतो, उत्साह किंवा एनर्जीचं एक स्रोत आहे. तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण चालू करूयात आजचा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ is all about वैभवचं birthday celebration. वैभवचा birthday आहे आणि म्हणून त्याचं छान छान सेलिब्रेशन म्हणून फॅमिली मोमेंट्स आपण शेअर करणार आहोत ह्या ब्लॉग थ्रू तुमच्याकडे. सकाळीच छान अशी बाप्पाची पूजा करून, त्याच्या आईची पूजा करून, माझ्या बाबांची पूजा करून, असं छान छान त्यांचा आशीर्वाद घेऊन त्याने त्याच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर तो छान असा तयार झाला आणि तयार झाल्यानंतर बायको म्हणून कमी, पण त्याची आई तर मी कधी होऊ नाही शकणार, तिची जागा कधी घेऊ नाही शकणार, पण येस, ज्या एका आईने आपल्या मुलासाठी केलेली प्रत्येक गोष्ट वैभवसाठी करण्याचा प्रयत्न मी नेहमीच करत असते. त्यामुळे त्याचं छान असं औक्षण केलं, त्याला छान छान असे आशीर्वाद दिले, जसे आशीर्वाद त्याच्या आईने त्याला दिले असते. आणि असं छान छान त्याच्यावर प्रेम करत त्याच्या फ्युचरसाठी, त्याच्या प्रत्येक यशासाठी बाप्पाकडे छान छान ब्लेसिंग मागत असं छान असं हॅपी मोमेंट्सने त्याचं औक्षण केलं.
औक्षण हे वाढदिवसाच्या दिवशी न चुकता आपण केलं पाहिजे, कारण त्या दिवशी आपला जन्म झालेला असतो आणि ज्या दिवशी आपला जन्म होतो त्याच्यापेक्षा चांगला दिवस आयुष्यामध्ये कधीच कोणता नसू शकतो, असं मला पर्सनली वाटतं. तुमचं मत काय आहे? Let me know in the comment section. म्हणून शक्यतो औक्षण करणं, मग ते माझ्या बर्थडेला असो जे मी वैभवकडून करून घेत असते किंवा आईकडून करून घेत असते, वैभवच्या बर्थडेचं असो, परीच्या बर्थडेचं असो, हे न चुकता केल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत आणि ह्या प्रत्येक घरामध्ये केल्याच पाहिजेत. तर असं छान छान औक्षण मी परीचं आणि वैभवचं केलं. त्या औक्षणामध्ये सुद्धा छान छान मोमेंट्स गप्पा मारत मारत आम्ही स्पेंड केल्या. वैभवला पुन्हा एकदा छान असं विश केलं, छान छान ब्लेसिंग्स दिल्या. मग परीचं असतं की मी सुद्धा स्पेशल आहे आणि मला सुद्धा तो स्पेशल फील मिळाला पाहिजे, म्हणून तिचा आनंद म्हणून तिला सुद्धा तसंच ट्रीट केलं जातं. छान छान गाजरचा हलवा त्यांना स्वीट म्हणून दिलं आणि त्यांच्या तोंडामध्ये असणारी वाणी अशीच नेहमी स्वीट राहू दे असा आशीर्वाद सुद्धा त्यांना दिला. अर्थातच आशीर्वाद देण्यासाठी मी कोण मोठी नाहीये, पण छान असं ब्लेसिंग त्यांना बाप्पाकडून सुद्धा मिळावं हीच एक अपेक्षा. आणि वैभवला छोटंसं गिफ्ट देऊन आम्ही बाहेर जाण्यासाठी तयार झालो. बाहेर जायचं म्हटलं तर गोडी गोडी तयार होणं, छान छान तयार होणं हे खूप साहजिक असतं, खूप नॉर्मल असतं आणि तोच एक मोमेंट किंवा मग तोच एक क्षण किंवा मग तीच एक वेळ असते की आपण छान असं तयार होतो आणि आपण स्वतःला खूप असं प्रिशियस फील करतो, असं मला तरी प्रत्येक वेळी वाटत असतं. तर हा जो ड्रेस मी वेअर केलेला आहे तो अगदी मी खूप वेळा वेअर केलेला आहे, पण तरीसुद्धा कम्फर्टेबल वेअर होतं आणि म्हणून मग हाच वेअर करण्याचा मी डिसाईड केलं, कारण का भरपूर सारे कपडे मी बेडवर काढून ठेवले, पण मला कोणतंच असं घालण्याचं इच्छा होत नव्हती, म्हणून हाच पटकन असा वेअर केला. आणि मग आता वैभव माझ्यासाठी खाली वेट करत आहे गाडीमध्ये, म्हणून मग जायचं आहे.
बर्थडे बॉय बसलेला आहे आणि तोच त्याच्यासाठी ड्राईव्ह करत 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 आपल्याला डेस्टिनेशनवर घेऊन जाणार आहे. इथे बसलेली आहे परी आणि आता आपण आईला पिक करून घेऊयात मध्ये आणि मग आपण आपली जर्नी स्टार्ट करूयात. So stay tune with the vlog. खूप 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 सुपर हॅपी आणि हॅपीच असलं पाहिजे, येस ऑर नो? सो चला कुठे जातो आहोत बघूयात. जे ठरवलेलं आहे तेच होतं आहे का? So stay tune.
Video click करत असतानाच आकाशामध्ये दिसलं ते छान असं नारंगी रंगाचं आकाश आणि मस्त असा सूर्य सुद्धा मावळायला चालू झालेला होता. त्यामुळे त्याचा तो थोडा थोडा फील डोळ्यांना आनंद देणारा होता आणि खरंच खूप छान वाटलं. आईला पिक करून आम्ही आमची जी जर्नी स्टार्ट केली ती आता इथेच व्हिडिओ क्लिक करायला चालू केलेला आहे. आणि आता करंटली आम्ही पोहोचलेलो आहोत ते नवी मुंबईमध्ये, म्हणजेच एक वाशीच्या आसपास. सो आम्ही जाणार आहोत न्यू पनवेलमध्ये एका गणपती मंदिरमध्ये. आमचं ठरलं होतं की टिटवाळा जायचं, पण थोडंसं आपलं टाइम मॅनेजमेंट मॅच झालं नाही म्हणून टिटवाळ्याला जाणं आपल्याला स्किप करावं लागलं. पण बर्थडे आहे आणि मंदिरात जाणं which is very mandatory, म्हणून गणपती मंदिरमध्ये जायचं होतं, because वैभवची खूप श्रद्धा आहे गणपती बाप्पावर आणि मग असं होतं की गणपतीचं दर्शन हे त्याला द्यायचंच होतं. त्यामुळे नेहमीच तसं तर गणपती बाप्पा सगळीकडे सारखाच असतो, पण तरी सुद्धा असं असतं ना की आपण नवीन मंदिर एक्सप्लोअर केलं पाहिजे. आणि आम्हाला जेवायला सुद्धा ह्यावेळी नवी मुंबई साईडलाच जायचं होतं. सो म्हणून मग विचार केला की आपण असं ठिकाण बघूयात जे त्याच रूटला असेल. आणि YouTubeवर खूप सर्च केल्यानंतर काळुंद्रे गावामध्ये असणाऱ्या गणपती दर्शनाबद्दल आपल्याला समजलं. आणि भीती होती मनामध्ये, कारण कधी कधी YouTubeवर किंवा सोशल मीडियावर अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या दाखवल्या जातात, पण प्रत्यक्ष आपल्याला त्या दिसत नाहीत. त्यामुळे वैभवला एवढ्या लांब घेऊन जाणं ते थोडं रिस्की वाटत होतं. पण तिथे पोचल्यानंतर फायनली बरं वाटलं मंदिर बघून आणि अगदी जसं बघितलेलं तसंच ते छान रेखीव असं मंदिर होतं बाहेरून तरी. आता आतमध्ये जेव्हा आपण जाणार आहोत तेव्हा त्याचा फील काय आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेलच. आणि आतमधून सुद्धा ते मंदिर खूप रेखीव होतं, छान होतं, स्वच्छ होतं, नीट नेटकं होतं. आता अगदीच तिकडची असणारी गणपती बाप्पाची मूर्ती कशी आहे हे मला सुद्धा मंदिरात जाईपर्यंत माहीत नव्हतं. पण तरी सुद्धा आपण म्हटलेलं की आहे गणपती मंदिर, तर आपण नक्की हे गणपती मंदिर एक्सप्लोअर करूयात आणि इथे व्हिजिट करूयात. तर सांगण्यामागचा उद्देश असा, जर तुम्हाला हे गणपती मंदिर व्हिजिट करायचं असेल तर शक्यतो तुम्ही सकाळच्या सेक्शनमध्ये व्हिजिट करण्याचा ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला मंदिराचा छान असा आनंद घेता येईल. ॲक्च्युली आम्हाला पोचायला 6:30 6:45 झाले, त्यामुळे थोडासा अंधार पडला म्हणून आपल्याला उशीर झाला थोडासा आणि त्यामुळे गर्दी सुद्धा कमी होती, which is very काय म्हणतात की चांगलंच होतं की आपल्याला छान असं गणपती बाप्पाचं दर्शन घेता येईल. आणि खरंच खूप सुंदर होतं मंदिर, मला पर्सनली खूप जास्त आवडलं. त्याचा एक एक कोपरा एवढा रेखीव, एवढा सुबक होता आणि हे मंदिर खूप आतमध्ये आहे तरी सुद्धा त्यांनी एवढं छान ते मेंटेन केलेलं होतं, तर खूप छान वाटलं. मग आपण उंदीर मामाचा आशीर्वाद घेऊन गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलो आणि गणपती बाप्पाचं मंदिर हे थोडंसं असं खाली पायऱ्या उतरून आहे आणि तिथे 3 बाप्पा आहे. तर ते तिन्ही बाप्पांचं काहीतरी महत्व असेल जे तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर मिळूनच जाईल. आणि मग इथे वैभवने छान असं गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला, त्याची छान छान अशी प्रार्थना केली, त्याच्या मनातल्या ज्या काही इच्छा असेल त्या त्याने मागितल्याच असतील आणि त्याची सगळी स्वप्न पूर्ण कर रे बाप्पा, एवढंच तुझ्याकडे मी त्याची बायको म्हणून तुला सांगेल. कारण तो खुश असणं म्हणजे आम्ही खुश असणं आणि तो यशस्वी होणं म्हणजे आपल्या आयुष्यातलं प्रत्येक स्वप्न यशस्वी होणं, कारण का तो आहे म्हणून आम्ही आहोत, हे मी नेहमीच बोलत असते. छान असं दर्शन घेऊन आम्ही मंदिराला मस्त अशी प्रदक्षिणा मारली आणि प्रदक्षिणा मारता मारता सुद्धा त्या वाईब्स होत्या त्या खूप सुंदर होत्या. आणि असं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही निघणार आहोत आमच्या पुढच्या फॅमिली मोमेंटसाठी. आणि ती फॅमिली मोमेंट्स प्रत्येक घराघरामध्ये खूप कॉमन असते, जशी ती आमच्या घरामध्ये सुद्धा आहे आणि ती आहे फॅमिली डिनर. आता ते आपण कुठे जाणार आहोत हे तर तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल, पण सगळ्यात अगोदर आपण गाडीमध्ये छान असं सेटल झालो. आईची परीची मस्ती चालू झाली, परीचे थोडेसे टँट्रम्स चालू झाले. कारण कसं असतं ना, घरामध्ये आजी आजोबा ह्या व्यक्तींकडून मिळणारे लाड हे मुलांना खूप जास्त बिघडवत असतात असं मला वाटतं. पण परीच्या बाबतीमध्ये ते मी अगदी तिला जगायला देते, कारण का मी स्वतः कधी आजी आजोबांचं प्रेम अनुभवलं नाहीये, त्यामुळे ते काय असतं हे सुद्धा मला माहिती नाही, बी फ्रँक. आणि म्हणून मग परीला जे आई प्रेम करते, बाबा प्रेम करतात करायचे, ते अगदी मी तिला ते जगून देते. मग त्याच्यामध्ये थोडंसं ती बिघडते सुद्धा, लाडात येते, हट्टीपणा करते, पण it's very natural. जेव्हा ती माझ्या सहवासात येते तेव्हा ती बॅक टू नॉर्मल अगदी शिस्तप्रिय मुलीसारखी सुद्धा वागते. सो मग तिचं होतं की मला थोडासा आता मोबाईल द्या तुम्ही, जे मला तिला नव्हतं द्यायचं, आणि म्हणून मग तिने माझा ओरडा सुद्धा खाल्लेला आहे आणि ओरडा खाऊन मोबाईल जागच्या जागी ठेवला सुद्धा आहे. सो असं सगळं चालत असतं आमचं. आणि मग थोडंसं तरी तिला ओरडलं पाहिजे, त्याच्याशिवाय ती गप्प बसत नाही. आणि मग वैभवचा सुद्धा रिव्ह्यू घेतला की त्याला गणपती बाप्पा कसा वाटला, त्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन कसं वाटलं. आणि तो म्हणाला की मला खूप छान वाटलं, खूप नॉर्मल रिॲक्शन त्याने दिली. पण तरी सुद्धा माझं असं असतं की बोल बोल बोल, थोडासा ओपन अप हो. पण he is not that much camera friendly, त्याला नाही आवडत कॅमेरामध्ये यायला. सो मी सुद्धा त्याला जास्त फोर्स नाही करत, कारण का फोर्सफुली मी जर त्याला घेतलं तर मग ते तुम्हाला सुद्धा बघायला छान नाही वाटणार आणि मला सुद्धा चांगलं नाही वाटणार. कारण का जर त्याचा तो इंटरेस्ट नाहीये, त्याला नाही आवडत, तर मग आपण त्याला फोर्स करणं खरंच खूप चुकीचं आहे. पण त्याचं रिॲक्शन खूप छान होतं की मला छान वाटलं आणि आता आपण पुढे डिनरसाठी निघूयात असं सुद्धा तो मला म्हणाला. कसं असतं ना, आपण एखाद्यावर जबरदस्ती करतो आणि त्या जबरदस्तीमध्ये एखादा माणूस आपल्याला ती गोष्ट देतो, पण त्याच्यामध्ये ते सॅटिस्फॅक्शन नसतं जे तो स्वतःहून करण्यामध्ये असतं. कधी कधी तो स्वतःहून मला सांगतो की भक्ती, तू व्लॉग घे, मी व्लॉगमध्ये बोलेल, मी सांगेल आणि मग आपण छान असा व्लॉग सुद्धा बनवूयात. पण कधी कधी त्याचं असं असतं की प्लीज don't capture मी आणि मला ते नाही आवडत. सो असं म्हणून it's okay म्हणून आता आपण निघत आहोत फॅमिली डिनरसाठी. आणि फॅमिली डिनरची जी प्लेस डिसाईड झाली होती ती खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासूनची होती आणि मला हे हॉटेल ट्राय करायचं होतं. मोस्टली अलिबागवरून येताना किंवा मग त्या रूटला जाताना हा ढाबा म्हणू शकतो किंवा फॅमिली रेस्टॉरंट म्हणू शकतो, खूपदा दिसायचं, ह्याच्याबद्दल खूप ऐकलं होतं, इकडच्या फूड टेस्टबद्दल, फूड क्वालिटीबद्दल ऐकलं होतं. सो हे ट्राय करायचं होतं म्हणून किनारा फॅमिली रेस्टॉरंट अँड बार हे आपण ह्यावेळेस वैभवच्या बड्डेसाठी निवडलेली प्लेस आहे. त्याच ठिकाणी पोहोचल्यानंतर वैभवने सांगितलं की जेव्हा तो अलिबागला गेला होता त्याच्या फ्रेंडसोबत तेव्हा त्याने हे प्लेस बघितलं होतं, बट त्याला एवढं क्लिक नाही झालं की हेच ते प्लेस आहे जी मी त्याला सजेस्ट केलं होतं की आपण तुझ्या बड्डेला इथे जाऊयात. And he was so much happy की मी नेक्स्ट टाइम जेव्हा पुन्हा कधी माझ्या फ्रेंडसोबत अलिबाग एक्सप्लोअर करायला जाईल तेव्हा मी नक्की इथे येईल आणि छान असा आनंद घेईल, मला आवडेल इथे यायला, कारण का त्याला आजूबाजूची वाईब सुद्धा खूप छान वाटल्या. आणि मग आम्ही किनारा ह्या फॅमिली रेस्टॉरंटमध्ये एंटर केलं. एंटर करता करता समोर बोर्ड होता तो टुडे is dry day. पण एनिवेज एवढ्या लांब आपण गाडीने आलेलो आहोत त्यामुळे लिक्विड सेक्शन वैभव तसाही एक्सप्लोअर करणार नव्हता आणि ड्राय डे होता त्याच्यामुळे तर प्रश्नच नव्हता. मग आम्ही आतमध्ये एंटर केलं. एंटर केल्यानंतर तिथे असणाऱ्या त्या हार्ट शेपच्या सेल्फी पॉइंट सोबत छान छान असे फॅमिली फोटोज काढले, इंडिव्हिज्युअल फोटोज काढले आणि मग आम्ही फायनली आमच्या टेबलवर बसलो. टेबलवर बसल्यानंतर परीचं आणि आजीचं एकमेकांना कंपनी देणं खूप नॉर्मल असतं आमच्याकडे आणि मग त्यामुळे मला आणि वैभवला सुद्धा एकमेकांसोबत बसता येतं आणि मग ते बोलता येतं, कारण का ती आईसोबत असते. आणि मग असं करून आम्ही छान असे मॉकटेल्स मागवले, छान छान अशा डिश मागवल्या. सुरुवातच आम्ही सूप पासून केली आणि तिथे येणारी प्रत्येक डिश ही खूप डिलिशियस होती, यम होती, फ्रेश होती, खूप सुंदर होतं आणि खरंच खूप छान वाटलं ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करताना. खरंच भीती असते मनामध्ये की आपण एवढ्या लांब चाललेलो आहोत, पण तिथे असणारी ती प्लेस, तिथे असणारं फूड, तिथे असणारा ॲम्बियन्स, तिथे असणारी आजूबाजूची लोकं कशी असतील ही मनामध्ये भीती असते. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी 100% होत्या तेव्हा खरंच खूप बरं वाटलं की आपण निवडलेली प्लेस खूप छान आहे. आणि मग छान असा डिनर करून फायनली त्याचा शेवट आपण कॅरमल कस्टर्ड ह्या डेझर्टने करणार आहोत. आणि मग वैभवला पुन्हा एकदा कस्टर्ड भरवून हॅपी बर्थडे विश केलं आणि त्याने सुद्धा आम्हाला छान छान असं कस्टर्ड भरवलं आणि मग छान छान कस्टर्ड एन्जॉय करत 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 आम्ही वैभवचा बर्थडे अशा प्रकारे सेलिब्रेट केला. आणि मग आता इथून निघून वैभवला वैभवच्या एका फ्रेंडला भेटायचं होतं, जो कतारवरून आत्ताच आलेला आहे. सो मग वैभवचं प्लॅनिंग होतं की आपण जाता जाता त्याला भेटूयात, कारण का तो लगेच तिथे मूव्ह होणार आहे. सो मग त्याच्यामुळे भेटणं होणार नाही आणि उद्या वैभवला म्हणजे वाढदिवसाच्या नेक्स्ट डे त्याला त्याच्या कामासाठी सुद्धा बाहेर जायचं होतं. सो म्हणून आम्हाला लवकर वाइंड अप करायचं होतं. पण बर्थडे खूप छान झाला, खूप शांततेत झाला आणि खूप छान वाईब्स मिळाल्या. तुम्हाला आमच्या ह्या फॅमिली मोमेंट्स कशा वाटल्या? Let me know in the comment section. Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हे विमानतळ आम्ही ह्यावेळेस एक्सप्लोअर केलं ते नवी मुंबईचं. Bye, take care.